Jalgaon त दोन कुटुंबातील जुन्या वादाला हिंसक वळण. दसऱ्याच्या रात्री तरुणाचा धारदार शस्त्राने भोसकून खून. कासमवाडीत दसऱ्याच्या मध्यरात्री दोन कुटुंबांमध्ये वाद उफाळला. नाना उर्फ ज्ञानेश्वर पाटील वय 27 याचेवर धारदार शस्त्राने 3 वार करण्यात आले. गंभीर जखमेमुळे मूत्रपिंड फाटले आणि उपचारादरम्यान ज्ञानेश्वरचा मृत्यू झाला. जीएमसीत मध्यरात्री नातेवाईक व नागरिकांची मोठी गर्दी होती. घटनास्थळी पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. Jalgaon शहरातील कासमवाडी परिसरात गुरुवारी मध्यरात्री जुना वाद उफाळून आल्याने दोन कुटुंबांमध्ये तुंबड राडा झाला. या वादात नाना उर्फ ज्ञानेश्वर भिका पाटील वय 27 या तरुणावर दोन तरुणांनी धारदार शस्त्राने 3 वार केले. या हल्ल्यात ज्ञानेश्वरच्या पोटावर, डाव्या मांडीवर व अंगावर वार झाले असून त्याचे मूत्रपिंड फाटले. जखमी अवस्थेत त्याला तातडीने जीएमसी रुग्णालयात नेण्यात आले. त्यानंतर खासगी रुग्णालयात हलवण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनेनंतर रुग्णालयात नातेवाईकांची व परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. त्यामुळे MIDC पोलिसांनी तात्काळ रुग्णालयात जाऊन बंदोबस्त वाढविला होता. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. दरम्यान रुग्णालयात मयताच्या नातेवाईकांनी प्रचंड आक्रोश केल्याचे बघावयास मिळत आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.